राम राम मंडळी, सर्वांना शुभ सकाळ. तर हे बघा, आपण सकाळ सकाळी आलोय मित्रांनो शेळी चारायला. सकाळ सकाळी शेताकडे झालो तो, मग शेळी घेऊन जावा म्हटलं. हे बघा आपली शेळी, तिची दोन बछड. तर चला मित्रांनो, जाऊयात शेताकडे शेळी चारायला. चला, व्हिडिओ पहा तुम्ही. तर आता जवळजवळ मार्च चालू आहे. मार्च म्हटलं ना तर बऱ्यापैकी आता झाडांना पाला खरून गेलाय बघा. हे सादळे हाय खरून गेलाय. आणि इकडं समोर आहे ना, हे सायरीचं झाड आहे बघा, त्याला फुलं आलेत. उन्हाची तिरीम येते तिकडून, त्याच्यामुळं चांगला दिसत नाही व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे शेळीली काही खायला नाही, पण शेळी काही खाते आहे बघा. इथं तामटाचा पाला खाते ती, काट्यांसहित खाते पहा मित्रांनो शेळी. आणि गुरतुला आता खरून गेलाय पार ना. जे भेटेल ते शेळी आपली खाते. आणि इकडं हा आपला बोकडे, त्याचा एक आलाय साध्याचा पाला खायचा काम आहे बघा. काही ना काही खात राहते मित्रांनो शेळी. शेळीला काही विशेषच पालाच पाहिजे असं काही नाही. जे पाला येईल रानातली 10-12 झाडं, कोणती झाडांचा पाला खात राहतात त्या. तर जाऊ शेताकडे घेऊन शेळ्या. वातावरण सकाळ सकाळी एकदम भारी राहते, म्हणजे एकदम रानात आले एकदम भारी वाटत आहे. हे बघा झाडा, आणि आता करवंदीला ना फुलं आलेत, फुलं करवंद दोन्ही झाल्यात करवंदाली. हे बघा बऱ्यापैकी मोठमोठाली करवंद झालेत. हे बघा ही बामण झाड आहे, हिची करवंद जाम मोठमोठ्याला राहतात. बऱ्यापैकी करवंद शेळीने खाल्यात खालची खालची, भरपूर करवंद वर आहे झाडाला. आल्या शेळ्या आपल्या. चला आता जाऊ शेताकडे बांधायला गेली. चला, थोडीशी चारून आहे ना शेळी इथं बांधली होती. आता बांधून आपल्या इकडे खाली जायचे. तिला थोडासा उंबराचा पाला आणायचे. चला, ते शेळ्या बांधून झाल्या ती. आता शेळीला बांधल्या तर मग काहीतरी पाला पाहिजे त्यांनी खायला. तर ह्या उंबराचा झाड तोडा आलो आपण, उंबराचा पाला. या उंबरावर जाऊन आता पाला तोडायचा आपल्याला, याच्यावर जावा कायच्यावर. चला, इथली फांदी तोडू, पाला न्यायला लागेल शेळीला ना, त्यामुळे हे तोडायला लागेल. हे बघ, एवढा पाला तोडला आपण आता.
तर हे बघा, ही अशी कामं करायला लागली आपल्याला. दोन शेळ्या आहेत आपल्या, त्यांनी पाला नेला ते सकाळ सकाळी बांधून. असा डोक्यात आता ह्या पाला टाकला ना दिली 4-5 वाजेपर्यंत काही भेव नाही, काहीच चराय सोडायची गरज राहत नाही त्याली. चला जाऊ शेळीली पाला घेऊन आता. उमराचा पाला आणून आपण इथं टाकलाय बघा. ते काय आणल्या आणल्या टाकायचं नाही, 2 दिवसांनी टाकायचं. म्हणजे सुकला काय बघा, इथं सुकला ह्या पाला. सुकला ना मग चांगला खात्यात ते. आता ह्या सुकेल पाला टाकला ना, त्याचा पान पडून देत नाही, मग लय खात्यात. हे बघा, आता आहे ना मग त्याला सोडायची गरज नाही. मस्तपैकी त्यांचा खायचं काम चालू आहे आता. शेळीला काय काय खायला देते तर शेळीला आता आपण उमराचा पाला आणलाय. आणि मग अजूनही ना विळा घेतलाय, थोडीशी मकई आणि गाजरी बुरांडी. पहिल्यांदा आपण बुरांडी काढू. बुरांडी टाकायला मग दिवस जर असं थोडा थोडा तिला खायला घातला तर चरायला थोड्याची गरज नाही, जागेवरच राहते आपली शेळी. चला इथं ह्या बांधाले ना बुरांडी, ती दाखवतो तुम्हाला, ती काढू आपण. ती एकदा नेऊन टाकली का मग काम होऊन जातं शेळीचं. कालच उपनरमध्ये गहू काढलाय बघा. हा भूस आहे गावाचा भूस, ते आता उपनरवालाच नेल भरून. इथं गहू होता आपला. हे बघा, या बांधाला बोरांडी, बरीचशी बोरांडी उपटून नेली आपण दररोज थोडी थोडी. तीच आता उपटायची आहे बघा. अखरा आहे बोरांडी, तुम्हाला एक बोरांडीचं झाड उपटून दाखव. तर हे बघा, ही आहे गाजरी बोरांडी. ही लय शेळी खात्यात, आवडीनं खात्यात शेळ्या आहे बघा. आता हीच आपल्याला इथं काढायची अशी. चला काढूया आता आपण. तर हे इकडं वरती जांभळ्यावरती वांदरं बसले ते बघा. आपला कुत्रा घेऊन आपण चाललोय. अहो, इथं समोर या झाडावरती वांदरं ते बघा. उडी मारली. चला यांना हाकलायला जायचं आपल्याला वरती डोंगरावरती.
होय, छो, छो. वांदरा उस झाला तिथे पा. आंबळा दिसतो आपली. चला, आधी थोडीशी आंबळा खाऊ. तर हे बा, हे आहेत आंबळा. याचा सविस्तर व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर आहे मित्रांनो. हे बा, सह्याद्रीतील हा अनोखा रानमेवा आहे मित्रांनो, आंबट गोड असणारा आणि खूप भारी खायला लागतं. चला मित्रांनो, इथं आंबळा आहेत, आपल्या शेतातली आंबळे बरं का. चला, आंबळा खाऊ, मग वांदरा हाकलाय जाऊ. हे आंबळात ना मित्रांनो, पडलो दादा. <laughs> एकदम भारी, एकदम पिकलेले. तोंडात टाकलं का चव कळते. हा बघा. थोडीशी आंबट गोड, पण एक नंबरच. आणि लय गोड आंबळ आहे. अरे, आंबळा खायला काही राहावलंच ना आपले जाम गोड आंबळ आहे बघा. नाही का, आपण झाडावर आलोय आता वर. झाडाच वरती आलोय आपण. तर वरतीच खाऊ जरा बऱ्यापैकी जरा पोटाला, मग जाऊ वांदरा हाकलाय. चला, या आंबळा खायला मित्रांनो. तर आंबळा खाऊन आपण आलोय वांदरावर. या बघा झाडावर पा. हे बघ, एवढं वरती आलो आपण. तर मला वाटतं पहिले वांदरा नव्हती मित्रांनो एवढी, आता लय वांदरा झाल्यात. पहिले ते जंगलातच राहायची, परंतु आता त्यांना जंगलात खायला आहे मात्र, पण त्यांना कशी चांगला खायची सवय लागली. एखाद्या माणसाला कसा चांगला खायची सवय लागली का, मग तो सारखा हॉटेलला तर जाईल. तशी यांची गंमत होऊन गेली. यांनी शेतामधलं चांगलं चांगलं खायची सवय लागली आता. हे जंगलात जातीच नाही, तर आमच्या मालकीतच राहतात. हा, इकडे वर बसले बा. छो!
या बघा, ह्या झाडावर दोन माकडं बसल्यात. हे बघा, काय कशा उड्या मारितात. गेल्या उड्या मारून पळून.
तर चला, आता ते शेत आहे मग आपल्याली वाल आहे आपला थोडासा, मग त्याला राखायला लागत आहे. चला मित्रांनो, आता बऱ्यापैकी हाकल्यात, आता बघू जेव्हा येतील तेव्हा परत यायला लागला आपली हाकलाय. चल जाऊ आता खाली. शेळीला थोडंसं पाला नाही बघा. इथं आपल्याला वांद्रा हाकलाय आलो ना, मग आपल्याला तामटाचा पाला दिसलाय बघ. हा पाला शेळ्याच्या आवडीना खात्यात. माझा ह्या पाला घेऊन जातो जरा कावर भरून. चला, इळ्यानाच तोडायला लागला आता. आता जवळजवळ आपले ना काम झालं, आता घरी जायला लागेल. बघा तुता आपली, चला मस्त पाले, तुता पण जाम लागल्यात. बघा तुम्हाला तुता दाखवतो. बघा या वावरामध्ये मोऱ्या काढल्यात, तिथं वाल आहे, त्या वाल राखायसाठी आपल्याला एवढी मेहनत घ्यायला लागेल. बघा ही फणस आपली, फणसा लागल्या बघा. भाजी जोग झाली, एका दिवशी फणसाच्या भाजीचा व्हिडिओ बनायला लागेल. त्या तुताचा झाड आहे, त्याला तुता कशी काळी काळी झाल्यात, दिसली का नाही तुम्हाला? हे बघा, सगळा झाडच काळा काळा झाला आहे बघा, खायला जाम बाहेर लागत. जरा पाला तर घेतला आपण बुजवून आपल्या हरभऱ्यातला. तर तुम्ही म्हणाल काला वांद्रा एवढा हाकलाय ते. बघा हा वाल आहे आपला, वालाला शेंगा आल्यात, कडू वाल मित्रांनो. आमच्याकडं भरपूर मोठ्या प्रमाणात कडवाल निघतात आमच्या वावरांमध्ये मित्रांनो. गहू काढून झाल्यानंतर ते कडवाल राहतात वावरात. आता ही एकदा ही खुडणी झाली शेंगांची, बघा शेंगा वाळल्यात. तर पोता दीड पोता कुठंच वाल गेलं नाही आमचं. अजून एकदा परत एकदा बार येईल त्याला, परत एकदा वाल लागतील. हे बघा, ह्या शेंगाला वांद्रा खात्यात त्याच्यामुळे ह्या राखणी करायला लागेल, त्याच्यामुळे त्या वांद्रा हाकलायला यायला जात आहे. तर चला, याच्यातली ही मकई ना, ही शेळी थोडी थोडी न्यायला लागते दररोज. चला मकई तोडून घेऊ आता. तर हे बघा मकई घेतली आपण बऱ्यापैकी, अजून बरीचशी मकई दररोज 4-4 5-5 काड्या नेला मकईच्या. आपली काही एक शेळी दोन बकरा त्यांचं काम होऊन जाते. तर कडवालाची कोणाला डाळ पाहिजे असेल, कडवाळ पाहिजे असेल तर भेटून जातील आपल्याकडे बरं का. तर चला जाऊ आता घरी, जायचा टाईम झाला आता, जेवायला लागेल. चला शेळीला एवढं पाला टाकू, मग जाऊ घरी आपण. ते बघा शेळी बघा, आपण पाला घेऊन आलो तर कशी पाहते. तिला आपण टाकला होता तेवढा तिनं खाऊन घेतला पाला. पार काडका ठेवले जातं तिला. या दुसरा टाकू आता तिला, ह्या तामटाचा पाला टाकायचा, पण ते सगळा नाही टाकायचा. दोन दोन डगळं जसा कमी टाकू ना आपण तशी त्या आवडीनं खाते बघा.
बघा कशी भिडलं खायला. चला जाऊ आपण आता घरी. हे पाला जरा आता वाळून द्यायला लागेल, मग शेळ्या खातील. जसं आपल्याकडे ह्या गावात आहे, कधी कधी ते कापून टाकायला लागतं आपल्याला. बाकी पाला इथे ठेवलाय. हे आपला झाप. चला निघू आता आपण घरी. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेळ्या आवडीने आपला पाला खात्यात आहे बघा. आता मित्रांनो आपला सकाळी सकाळी शेताकडचा दिनक्रम होता मित्रांनो. तर शेळीला तुम्ही पाहिलं असेल काय काय आवडत आहे. मस्त थोडा थोडा पाला टाकला आणि एक शेळी पाळली मित्रांनो. तर शेतकऱ्याला जोडधंदा म्हणून शेळी पालन हा खूप उत्तम असा व्यवसाय आहे मित्रांनो. भविष्यात आपण पण शेळी पालनाकडेच वळण्याचा आपला दृष्टिकोन आहे मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो आपलं शिक्षण पण भरपूर झालेलं आहे, तर नोकरी प्रयत्न करून नाही भेटली तर काही नाराज व्हायचं नाही, कारण नोकरीच केली पाहिजे असं काही नाही. आपण जोडधंद्यात उतरला पाहिजे, शेतीला जोडधंदा शेळी पालन केलं पाहिजे. ही आपली सुरुवात आहे मित्रांनो. नक्कीच आपण शेळ्या वाढवणार आहे, यातून नक्कीच आपलं आर्थिक मनोबल चांगलं होईल मित्रांनो, चांगली सुधारणा होईल. तर आपल्या बऱ्याचशा आदिवासी पट्ट्यातील जे तरुण आहेत त्यांनी या नोकरी धंद्या कंपनीत जाण्यापेक्षा दोन चार आपल्या शेळ्या पाळल्या तर नक्कीच त्यापासून चांगलं आपलं उत्पन्न वाढेल आणि कंपनीपेक्षा गावाला राहणं कधी उत्तम आणि कधी चांगलं आहे मित्रांनो. आपल्याकडे निसर्गानं असं भरपूर असं झाडं पाला दिल्यात, जल जंगल जमीन आपल्याला भरपूर आहे मित्रांनो. त्यामुळे याचा उपयोग आपण चांगल्या कामासाठी करा, ते संवर्धनही करा आणि आपल्या रोजीरोटी पोट कसं भरेल याच्याकडे लक्ष द्या मित्रांनो. चालतं मित्रांनो, धन्यवाद. असा होता आपला विचार, असा होता आपला व्हिडिओ मित्रांनो. व्हिडिओ जर आपले आवडत असेल तुम्हाला नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्कीच चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन मित्रांनो. चालतं मित्रांनो, धन्यवाद. जाऊयात घरी जेवण्यासाठी आता.